हो, माहिती आहे, माहिती आहे.
धरले जे.
ठीक आहे, आडवाच काढा.
घाले का काही? धरले जे. Mission pass.
Safely त्याला रेस्क्यू केलेला आहे. घराच्या बाजूलाच आहे, बाथरूम आहे त्यांच्या पाठीमागे. सेफली पकडलेलं आहे त्याला. आपण जंगलामध्ये सोडून देणार आहोत फॉरेस्टला कळून. बघू इथे.
इथे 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 या कॅरेटच्या गॅपमध्ये.
दिवड आहे तो, दिवड आहे, दिवड, मण्यार नाही आहे.
हा, रोड आहे.
हो,
पट्टा पट्टा दिसला खरं सफेद बाबा काय तिथे.
पाण्यातला साप आहे तो, दिवड आहे. हा, असू द्या.
ते बघ पट्टे बघ कसं केलं. एवढा क्लिअर इथे बघल्या माहित पडलं ना.
सेफली पकडलेलं आहे त्याला. दिवड आहे, मण्यार सांगत होते, पण दिवड निघालेलं आहे. त्याला आपण सेफली फॉरेस्टमध्ये रिलीज करून देणार आहोत.
कॉमन क्रेट आहे, त्या लाकडाखाली बसलेले, पब्लिक एरियामध्ये आहे. रेस्क्यू करूया त्याला सेफली.
खाऊ गल्लीमध्ये आला होतो.
काढता येईल का लाकूड? काढता येईल का?
ये निकलना पड़ेगा.
हो, त्याला हा पायपाला पहिले तिकडे घे वाटतं.
पकड रे ते. किडा पकड देगा मैं.
बाबा हाय बे इथे, हाय हाय हाय.
लय बारीक आहे. हे जास्त असतील, पिल्ला असेल ना?
नाही, पिल्ला नाही.
अजून असू शकतं.
हो हो, ॲक्टिव्ह आहे पक्का. तो जात नाही बघ. जाईल जाईल, थांब. जाईल जाईल. चल चल. एक येतं असं पकड, आडवाच काढा, आडवाच. नाही नाही.
दुकान पे हो, दुकान पे.
काय बरणी वगैरे आहे का?
बरणी मसाल्याची.
बरणी वगैरे आहे का?
बरणी आहे बघ मसाल्याची.
मसाले दे.
बरणी म्हणजे काय?
बरणी.
हे आणखी आहे बघ.
ए, इथं असेल बघ एका बरणी. बॉटलमध्ये पण जाईल ना हो.
नाही, बॉटलमध्ये नाही लागणार.
आजा आजा, तू दुकान पे आजा.
नाही जाते बघ. छोटा नाही, त्याला वास येतो ना दुसऱ्या सापांचा. आतमध्ये ना नाक टाकलेला ना.
हा, ते कायम साप आजा दुकान पे.
हा, त्या पिशवीत साप असतात ना. दे बघू. आजा चालेल.
होल पाड त्याला, होल.
चालेल हो, नंतर पाडू.
पडलेली होती.
नाही मसाला लगेच सोडू त्याला.
पाणी टाकतो का?
तू कहाँ पे अभी?
नाही, राहू दे ना, नंतर आपण.
ठीक है, मत
आई पसीना पसीना होता.
हाँ,
ठीक आहे, ठीक आहे.
मालूम नहीं कुछ हुआ नहीं यार, क्या उसका मालूम नहीं, मुझे बोला ना, बोला बोला.
मसाल्याचं नाही पण आतमध्ये.
आहे का होलपाडाला?
पाडायला ते आहे का?
हो मण्यार आहे. सेफली रेस्क्यू झालेली आहे, बरणीमध्ये पॅक केलेली आहे, पायपात जात नव्हते म्हणून. त्याला सेफली सोडून देऊ आपण त्याला. सेफली रिलीज करूया तिला. रिलीज केलेली आहे तिला, चालली तिकडे बघू शकता, गेलेली आहे. आलेलो आहे रेस्क्यू करण्यासाठी.
हे आले
काल
रेस्क्यू करणारे आले.
आलेलो, बोललो ना तुम्हाला तसंच करावं लागेल. कालपासून तर आज निघाला वाटतं बाहेर.
3 दिवस झाले ते मध्ये होता.
हां, 3 दिवस झाले, पण काल ते केलं म्हणून ते बरं झालं ना सांगितलं, नाही तर आता कुठे पण गेला असं. बघूया त्याला बाहेर काढूया. नाही, दिवड आहे, दिवड आहे, दिवड, दिवड आहे.
कुठला आहे हा? म्हणजे ह्याचं हे असतं का रे, शरीर आहे?
नाही, बिनविषारी आहे रे.
बिनविषारी आहे, मग ठीक आहे.
हां, विषारी नाही.
ह्याला बाबा मारणार बिरणार नाही ना तुम्ही? जंगलात सोडता ना?
नाही रे यार, सोडतो त्याला आम्ही जंगलात.
जंगलात बिंगलात सोडून द्या, मारू बिरू नको बाबा.
शिलगाव कुठे आता?
तो माझा मित्र ना दत्ता बोंबे, तो तो घरी पाळतो.
हां सर आहेत ते आमचे.
माहिती आहे तुम्हाला?
हो माहिती आहे, माहिती आहे.
आमचा लहानपणीचा मित्र आहे दत्ता.
चावला तो.
हां चावू दे का, बिनविषारी साप आहे तो.
पक्का का?
हा रे बाबा,
त्यांना सगळं कळतं ते, त्यांची स्किन बघूनच कळतं.
म्हणून त्याला सेफली आपण त्याला रिलीज करणार आहोत.
जिंदगी चांगली चालू आहे. सापा बिपाला.
अजून सगळं व्हायचं बाकी आहे.
त्याला आपण सोडून देणार आहोत.
अजून बोहनी नाही झाली.
कालपासून तो फिरत होता इकडे.
दिन की रात की.
ओके चला.